नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत कोल्हापुरी स्टाईलची मिसळ कशी बनवायची. अस्सल कोल्हापुरी गावरान मिसळ बनवतोय आपण, ती पण चुलीवरची. तर ही मिसळ बघू शकता, ही माझ्या आईने बनवले. ह्याचं साहित्य आपण सांगतोय ह्याच्यानंतर. तर आई, सुरुवात करायची.
हो. 2 वाट्या मटकी घेतले. मसाल्यासाठी 2 चमचे तीळ, 2 चमचे धणे, 2 चमचे जिरं.
आई, हे भाजून घेतले ना आपण?
हे 2 भाजून घेतलेले आहे. खोबरं भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर
हलकं आई, खोबरं हलकं भाजून घ्यायचं की?
हलका भाजून घ्यायचं.
तुम्ही बघा, जास्त रंग बदललेला आहे, थोडंसं फक्त आपल्याला वाटण्यासाठी व्यवस्थित होईल इतकंच आपण ते भाजून घेतलंय.
हां, लसूण घेतले 4 पाकळ्या.
8 ते 10 पाकळ्या लसूण आहे.
हां.
कोथिंबीर आपण थोडीशी घेतली.
साहित्य: लाल चटणी, जिरा, ही आपली हळद पावडर, मिसळीची चटणी, आलं लसूणची पेस्ट आणि मीठ, आणि फोडणीसाठी हे कढीपत्ता.
मसाल्यामध्ये आई काय काय लागेल?
नंतर कांदा भाजत आला की टॅमॅटो टाकायचा. बाकीचे सगळे मसाले परतून घ्यायचे आणि त्याच्यावर मटकी टाकायची.
तर पुन्हा मी इथे सांगते मसाले, आज जरा समजून घ्या, आईचा पहिलाच दिवस आहे. तर इथे बघा, हळद घेतले 1 चमचा, हे काश्मीरी पावडर आहे ती 2 चमचे घेतलेत आपण. इथे हा कांदा लसूण मसाला आहे आपला, तो आपण 2 चमचे घेतलेला आहे. इथे मिसळ मसाला घेतला आहे, तुम्ही कोणताही गरम मसाला घेतला तरी चालेल, हा 2 चमचे आहे. आलं लसूण पेस्ट आहे आणि मीठ घेतलं आपण चवीनुसार वापरायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण वाटणाची तयारी करूया.
धणे आणि जिरं आता वाटून घेऊया.
पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता बघा, खोबरं कोथिंबीर एकत्र करून घेते.
आणि लसूण मसाला तयार. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता काढून घेते. पातेलं ठेवलंय चुलीवर. आता तेल घालते याच्यामध्ये.
आई, तेल किती घातलंय?
1 वाटी घातले तेल.
मिसळ म्हटल्यावर थोडंसं तेल जास्त होतं.
आता कट आला पाहिजे, लाल कट आला पाहिजे. 2 चमचे हे घेतले मोहरी, 2 चमचे जिरं घेतले, हिंग 2 चमचे, कढीपत्ता, कांदा थोडा.
कांदा आपल्याला गुलाबी रंगावर होईपर्यंत भाजायचा आहे व्यवस्थित. कांदा गुलाबी रंगावर भाजलाय.
आता टोमॅटो थोडा थोडा टाकूया.
टोमॅटो आता भाजलाय. आता आपण ह्याच्यात एक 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 प्रकारे मसाले टाकूया.
टॅमॅटो हळद टाकते, हळद घालते, आलं लसूणची पेस्ट, मिरचीची चटणी,
हा कांदा लसूण मसाला आहे. तुम्ही तुमच्या घरातला कोणताही कांदा लसूण आहे तुमच्या तुमच्या पद्धतीचा घ्या.
ही लाल काश्मीरी चटणी
रंगासाठी आपण काश्मीरी पावडर घातले जेणेकरून लाल रंग येईल.
आणि मीठ टाकते.
मसाले आपले बघा भाजले. आई आता वाटण टाकते त्याच्यामध्ये. आपण जे मगाशी पाट्यावर जे वाटण बनवले ते छान हलवून घ्यायचं, भाजून घ्यायचं, त्याला व्यवस्थित तेल सुटलं पाहिजे.
मीठ टाकते ह्याच्यात, ते परतून.
मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. हे साधारण 2 चमचे मीठ आहे.
मटकी 2 वेळा धुवून घेतले स्वच्छ एकदम. आता ती परतूया. छान तेल सुटले मसाल्याला. आता आपण मटकी घालूया त्याच्यामध्ये, परतून घेऊया,
मटकीचा पहिला काही जण स्टॉक काढून घेतात, पण आईची ही पद्धत आहे. आई फोडणीमध्येच हे टाकते आणि उकळून घेते त्याला व्यवस्थित, त्याचा कट येईपर्यंत.
परतून घेणार.
तसं केलं तरी स्टॉक काढून जरी घेतलात मटकीचा तुम्ही तरी सुद्धा चालेल.
चालतंय.
थोडी कोथिंबीर टाकूया फोडणीमध्येच, जेणेकरून त्याचा रंग हिरवाच राहतो, काळपट होत नाही ते तेलामध्ये परतल्याने.
घाल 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 ना त्याच्यात.
आई आता ह्याच्यात पाणी ओतायचं.
हो, पाणी होतं त्याचा.
पाणी गरम करून घेतलंय आपण.
हां,
गरम पाणी टाकल्याने कट आपला व्यवस्थित येतो, जसा आपल्याला हवाय तसा.
तुम्ही बघू शकता कट कसला भारी दिसतोय. आता याला छान उकळी येऊ द्यायची आपण आणि ती मटकीसुद्धा आपली शिजली पाहिजे व्यवस्थित. त्याला शिजू देऊया आता. तर तुम्ही इथे पाहू शकता ह्याला छान उकळी येऊ द्यायची आपण व्यवस्थित. आता ह्याला 10-15 मिनटं झालेली आहेत, फक्त उकळायचं बाकी आहे. उकळले की आपली मिसळ 5 मिनटं फक्त ठेवायची आणि रेडी आहे आपली मिसळ. हे बघा उकळी आले, 5 मिनटं ठेवून आपण ह्याला बंद करतोय. आता डायरेक्ट आपण पुढचे प्रोसेस तुम्हाला मी दाखवते. हे ऑलमोस्ट डन आहे. 4 उकडलेले बटाटे आहेत, टोटली हे आहेत, ऑप्शनल आहेत. तुम्हाला जर हवा असेल तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल. तर मी हे थोडेसे कुस्करून घेणार आहे. स्मॅशरच्या साह्याने केला तरी चालेल, हाताने थोडा कुस्करून घेतला तरी चालेल. असाच कटामध्ये जरी टाकला हा बटाटा तरी चालतो. सर्व करताना तुम्ही त्या प्लेटिंग करताना आपल्याला हे थोडंसं फोडणीला द्यायचं आहे, हळद आणि थोडंसं मीठ घालून आपण फक्त परतून घेणार आहे ह्याला, एवढंच. मग अशी आपण वाटण केलं तीच कढई घेतली मी, थोडंसं तेल घेतलंय. तुम्ही बघू शकता काय कट भारी आलाय आणि सुगंध तर एवढा पसरलाय सगळीकडे. वा, तोंडाला पाणी सुटते, भारी. हे बघा, आता आपण ह्याचं प्लेटिंग करून घेऊया. आपण आता प्लेटिंग करतोय आपल्या मिसळीचं. त्यासाठी ताट घेतलंय बघा. इथे मी दह्याची वाट, कांदा, त्याच्यावर एक आपण लिंबू, दही असताना लिंबू घेतलं तरी चालेल किंवा नाही, ज्याला आवडतं तो लिंबू पिळून घेऊ शकतो. आणि कटाची वाटी. कटानंतर कोल्हापुरात सगळीकडे सर्रास शेव चिवडा वापरला जातो, म्हणजे बाकी ठिकाणी जसा फरसाण वापरला जातो तसं कोल्हापूरमध्ये शेव चिवडा वापरला जातो. तर ते त्याच्यानंतर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. हे बघा, आपण बाऊल घेतलाय, त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला आपल्या कटामध्ये जी मटकी असते ती घालायची आहे. स्टॉक काढून जर मटकी साईडला केली असेल तर ती, किंवा जी आपल्या कटामध्ये असेल ती आपल्याला थोडीशी मटकी ह्याच्यामध्ये खाली टाकून घ्यायची. ही बघा, तर मटकीनंतर हे आपण भाजी आपण जी बनवली ती अगदी थोडीशीच भाजी घ्यायची. त्यानंतर शेव चिवडा, शेव चिवड्यानंतर आपण त्याच्यावर आपला कट टाकणार आहे. तर सुरुवातीला जरा हलवून घ्यायचं आणि असा कट.
असा कट आणि त्याच्यावर आपला जो कट आहे तो आपल्याला द्यायचा. हे बघ, म्हणजे तसा वरती दिसतो छान. त्याच्यावर आपण थोडासा हे बघा कांदा वरतीच घालायचा आहे आपल्याला, अगदी थोडंसं असं दही. हे बघा, दही ज्याला आवडत नसेल त्यांनी नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर थोडीशी ह्याच्यावर कोथिंबीर घालू शकतो आपण, अगदी थोडी. तर कोल्हापूरमध्ये सर्रास सगळीकडे पेटीपाव वापरला जातो. ह्याला आमच्याकडे पेटीपाव बोलतात, तुम्ही स्लाइस ब्रेड बोलत आहात, पण हा पेटीपाव आहे. पेटीपावमध्येच बोलण्यामध्येच मजा आहे आणि खाण्यामध्येच सुद्धा. तर हा पेटीपाव आहे. तर त्याच्या 2 स्लाइस आपण ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे आपली ही मिसळची थाळी रेडी आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.